आज बघा मी शेंगदाण्याचं बरबट बनवते. इथे शेंगदाणे घेतलेत, आता हे भाजून घ्यायचेत आपल्याला चांगलं. याला आमटी बी बोलतात, आमच्या इकडे बरबट बोलतात. इथे बघा शेंगदाणे भाजलेत चांगले मी आता, आता यांना काढून घेऊया. आता इथे बघा शेंगदाणे मी असे अर्ध्याचे टरफल काढून घेतलेत. आता मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं याच्यात पाणी टाकून. इथे बघा लहान चम्मचने दोन चमचे मी तेल घेतले. आता ह्याच्यामध्ये इथे मी लसूण आणि जिरे मोहरी घेतलेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात चिरून, आपण टाकून द्यायचं आहे. हे मिरची शेंगदाण्याबरोबर बी वाटलं तरी चालतं. आता याला आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. आता इथे बघा एक कांदा घेतला बारीक चिरून, हे पण टाकूया आपण. कांदा पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा बघा मी असं लालसर परतून घेतलाय. आता याच्यात बारीक चिरलेला एक टमाटर घेतले, टमाटर लहान आहे ते घेतले मी. आता टमाटर पण आता मऊ करून घेऊ. इथे बघा टमाटर मी चांगलं परतून घेतलंय. आता याच्यात लाल मिरची टाकते, तिकडे तुम्हाला जसं आवडेल तसं टाका. आणि इथे कोथिंबीर टाकते मी आता. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यात बघा थोडीशी हळद टाकायची, पण मिक्स करून. हे बघा शेंगदाणे मी असे वाटून घेतले एकदम बारीक. आता याच्यात पाणी टाकून आपल्याला फोडणी तिकडं करायची आहे, कढईमध्ये टाकायची आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया हे. अजून थोडं पाणी टाकते मी. आता ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय. अजून आता थोडंसं पाणी लागणार आहे मला. हे बघा आता हे सगळं मिक्स करून याला आपल्याला आता एक उकळी काढून घ्यायची आहे. बारीक गॅस करून एक उकळी काढायची. हे बघा किती मस्त झालंय शेंगदाण्याचं बरबट किंवा आमटी. याला असं उकळून चांगलं बारीक गॅसवरच उकळू येऊ द्यायचं. आता गॅस बंद करायचा आहे. झाली आता आपली आमटी तयार आहे आपली शेंगदाण्याची आमटी किंवा बरबट. ते व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.